मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व सध्या चांगलंच गाजते. येत्या 6 ऑक्टोबर रोजी या कार्यक्रमाचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. तर 28 जुलै 2024 रोजी या शोचा ग्रँड प्रीमियर पार पडला होता. तर या पाचव्या पर्वात अनेक कलाकार आणि इन्फ्लुएन्सरनी प्रवेश घेतला. तसंच या घरात परदेशी गर्लने देखील तिच्या बोल्ड आणि हटके अंदाजात बिग बॉस मराठीमध्ये ग्रँड एंट्री घेतली होती. परदेशी गर्लचं प्रोमो शेअर केल्याबरोबर नेटकऱ्यांनी ती इरीना रुदाकोवा असल्याचा अंदाजही तेव्हा वर्तवला होता. ग्रँड प्रीमियरमध्ये इरिनाची एंट्री करता तिच्या चाहत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. इरिना ही मॉडेल आणि अभिनेत्रीसुद्धा आहे. इरिनाला सोशल मीडियावरून प्रसिद्धी मिळाली. त्याचबरोबर नुकतीच ती एका मराठी रॅप सॉन्गमध्ये सुद्धा झळकली होती. त्यानंतर ती आता मराठी इंडस्ट्रीत लोकप्रिय झाली आहे. तर बिग बॉस मराठीच्या घरामध्ये इरीना रुदाकोवा हिचं मराठी खूपच लोकांनी पसंत केलं. तर कलर्स मराठीवर सध्या इंद्रायणी ही मालिका जोरदार सुरू आहे. प्रेक्षकांकडून या मालिकेला चांगलाच प्रतिसाद मिळताना दिसतोय. या मालिकेतील छोटी इंदू आपल्या निरागस अभिनयाने सर्वांचीच मनं जिंकताना दिसत आहेत. अशातच आता बिग बॉस मराठी फेम इरीना रुदाकोवाची एंट्री या मालिकेत होणार आहे. नुकताच तिच्या या एंट्रीचा एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. तर या प्रोमोमध्ये इरिना इंद्रायणीच्या शोधात असल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर ती इरिनाला भेटताच रामकृष्ण हरी असंही म्हणताना दिसते. मालिकेतील इरिनाच्या एंट्रीमुळे तिच्या चाहत्यांना नक्कीच आनंद झाला असेल. दरम्यान इरिनाच्या बिग बॉसच्या प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर बिग बॉस मराठीच्या घरात इरिना चांगलीच गाजली. तिच्या मराठी बोलण्याच्या व मराठी शिकण्याच्या प्रयत्नाचं नेहमीच कौतुक झालं. बिग बॉसच्या घरात ती टास्कही उत्तम खेळत होती. मात्र चौथ्या आठवड्यात तिला घराचा निरोप घ्यावा लागला. पण मोजक्या दिवसातही तिने बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांची मनं जिंकली होती. बिग बॉस मराठीमधून बाहेर पडल्यानंतर आता इरिना पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कलर्स मराठी या वाहिनीद्वारेच पुन्हा एकदा ती प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर इरिनाला छोट्या पडद्यावर पाहायला तुम्ही उत्सुक आहात का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.